भावानो बहिणीनो, ढवळ जेवणाचं आता एक पाळणा म्हणून दाखवणार आहे तुम्हाला. एक महिना झाला ग सासू, एक महिना झाला ग सासू, इंद्रसभाची सावली आसू, जुबाळा जुरे जू. इंद्रसभाची सावली आसू, जुबाळा जुरे जू. 2 महिने झाले रे सासऱ्या, 2 महिने झाले रे सासऱ्या, इंद्रावनातून आणाव उसऱ्या, जुबाळा जुरे जू. इंद्रावनातून आणावे उसऱ्या, जुबाळा जुरे जू. 3 महिने झाले गनंद, 3 महिने झाले गनंद, हिरव्या चोळीवर काढावे चांद, जुबाळा जुरे जू. हिरव्या चोळीवर काढावे चांद, जुबाळा जुरे जू. 4 महिने झाले रे बाया, 4 महिने झाले रे बाया, इंद्रावनातून आणावे लाया, जुबाळा जुरे जू. इंद्रावनातून आणावे लाया, जुबाळा जुरे जू. 5 महिने झाले रे देरा, 5 महिने झाले रे देरा, थंड पाण्याचा कंदाव हिरा, जुबाळा जुरे जू. थंड पाण्याचा कंदावे विरा, जुबाळा जुरे जू. 6 महिने झाले रे बाबा, 6 महिने झाले रे बाबा, नंदी शिंगारून तयारी रावा, जुबाळा जुरे जू. नंदी शिंगारून तयारी रावा, जुबाळा जुरे जू. 7 महिने झाले ग बहिण, 7 महिने झाले ग बहिण, इंद्रावनातून आणावे ऐना, जुबाळा जुरे जू. इंद्रावनातून आणावे ऐना, जुबाळा जुरे जू. 7 महिने झाले रे बापा, 7 महिने झाले रे बापा, नानी कंदुनी मारावी चापा, जुबाळा जुरे जू.
नानी कंदुनी मारावे छापा जू बाळा जू रे जू. 9 महिने झाले ग माये, 9 महिने झाले ग माये, खोली शिंगारून तयारी रावे जुबाळा जुरे जू. खोली सारून तयारी रावे जुबाळा जुरे जू. भावानो बहिणींनो, ढवाळ जेवणाचा पाळणा आहे.